नमस्कार, माहिती माझी फायदा तुमचा या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले असा फेसपॅक ज्याच्यासमोर पार्लरमधले महागडे फेशियलसुद्धा फिके पडतील. इतका इफेक्टिव्ह आणि रामबाण असा फेसपॅक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जो तुमचा कितीही चेहरा खराब झालेला असला तरी त्यावर ग्लो आणण्यास हा खूप फायदेशीर ठरणार आहे. आता आपण त्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत ते आपण पाहूया. त्यासाठी सर्वात आधी लागेल एक बटाटा, एक पिकलेला टोमॅटो, एक चमचा तांदळाची पिठी आणि थोडंसं मध. सर्वात आधी आपण बटाटा खिसून घेऊया. आधी बटाटा स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर छानपैकी त्याला खिसून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. छानपैकी खिसून घेऊ. मी बटाटा खिसून घेतलेला आहे. आता आपण याचा रस काढून घेऊया. तुम्ही गाळणीने किंवा कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. हे बघा, हा बटाट्याचा रस आहे. त्यामध्ये मी थोडा टमाट्याचा रस सुद्धा काढून घेतलेला आहे, तो यात आपण छानपैकी टाकून घेऊ. यात आता थोडेसे मध मिक्स करूया. अगदी थोडंसंच आपल्याला मध मिक्स करायचं आहे. आणि एक ते दीड चमचा तांदळाची पिठी आपण यात टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
हे आपण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, हा छानपैकी पॅक तयार झालेला आहे. आता आपण आपला चेहरा स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती हा लेप असा लावून घ्यायचा आहे. छानपैकी असं पूर्ण चेहऱ्याला तुम्ही लावून घ्या. छानपैकी लावून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं थांबा. हा फेस पॅक थोडासा सुकल्यानंतर पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही तो आपल्या हाताने स्क्रब करत हलक्या हाताने मसाज करून हा फेस पॅक तुम्ही धुवून काढायचा आहे. मैत्रिणींनो, या फेस पॅकमुळे तुमचा कितीही खराब झालेला चेह चेहरा असला तरी तो स्वच्छ होण्यास किंवा चेहऱ्यावर ग्लो आणण्यास खूप म्हणजे खूप उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही एक वेळा हा फेस पॅक ट्राय करा आणि तुम्ही तुमचे रिझल्ट माझ्यासोबत शेअर करा, कारण तुम्हाला तर माहीतच आहे बटाट्यामध्ये खूप सारे मिनरल किंवा विटॅमिन सी, मॅग्नेज आणि झिंक भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते आपल्या चेहऱ्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरते. आणि तांदळाचे पीठ चेहरा ग्लो करण्यासाठी तुम्हाला माहीत आहे की किती इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे आणि टोमॅटोचा रससुद्धा चेहऱ्यावर ग्लो आणण्यास तितकाच इफेक्टिव्ह आहे, मधसुद्धा तितकाच इफेक्टिव्ह आणि फायदेशीर आहे. म्हणून या सर्व वस्तूचं मिश्रण करून तुम्ही हा फेस पॅक तयार करा आणि हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्याला लावून पंधरा ते वीस मिनिटं ठेवा आणि नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. मैत्रिणींनो, हा फेस पॅक आठवड्यातून दोन वेळा वापरायचा आहे. हा फेस पॅक इतका इफेक्टिव्ह आहे की याच्या पहिल्याच वापरामध्ये याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.